नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये 26 मार्च, 27 मार्च, 28 मार्च, 29 मार्च आणि 30 मार्च अशा 5 दिवसांचा हवामान अंदाज असेल. कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा हवामान असेल, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येक जिल्ह्यांचा हवामान अंदाज बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्या जिल्ह्याची माहिती आपण वेळेवर आणण्याचा प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 5 दिवसांचा पुढील हवामान अंदाज बघणार आहोत. खास करून आज जे आहे 26 मार्च 2025 आहे आणि आज राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. खास करून बघितलं तर यामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल आणि कोल्हापूरचा काही भाग असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेग असेल. वादळी वारे तुम्हाला वाहताना पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट जास्त पाहायला मिळेल. काल सायंकाळी सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये काल पाऊस पाहायला मिळाला संध्याकाळी. त्याच प्रकारे आज सुद्धा जे आहे संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पावसाची शक्यता असेल. दिवसा जरी तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र सायंकाळी ढगाळ वातावरण तयार होईल आणि तुम्हाला पावसासाठी पोषक असं वातावरण तयार होईल. त्यानंतर राज्यातील या जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण तयार झाल्यामुळे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता त्यानंतर पुढील जे जिल्हे आहेत, तारीख आहे 27 मार्च, 28 मार्च, 29 मार्च आणि 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये जे आहे संपूर्ण हवामान कोरडे असेल. मात्र 29 मार्च रोजी राज्यामध्ये पुन्हा पावसाला असं पोषक वातावरण तयार होईल, ज्यामध्ये सोलापूर असेल, सातारा असेल, त्याचबरोबर सातारांचं जे डोंगराळ भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता असेल. रत्नागिरी असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरच्या डोंगराळ भागामध्ये पावसाची शक्यता असेल आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र हवामान कोरडे असेल. जे जिल्हे आहेत ज्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पावसाची शक्यता असेल. यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, तुम्हाला विजेचे कडकडाट जास्त पाहायला मिळणार आहे. आपली शेवटची तारीख आहे 30 मार्च 2025 आणि 30 मार्च 2025 रोजी सुद्धा राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून जे सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. हा सुद्धा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये बघितलं तर ज्यावेळेस पावसाचं पोषक असं वातावरण तयार होईल त्यावेळेस जे वादळी वारे असेल ते 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वादळी वारे पाहायला मिळणार आहे. आणि 29 आणि 30 मार्चला जे पाऊस पडणार आहे ते हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र 26 मार्च रोजी जे पाऊस पडेल ते वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 27 आणि 28 मार्च रोजी राज्यामध्ये संपूर्ण हवामान आपल्याला कोरडे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्याच्या अनेक भागामध्ये पावसासाठी पोषक असं वातावरण हळूहळू तयार होत आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये पावसासाठी जे पोषक वातावरण तयार झाल्यामुळे अनेक भागामध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. अनेक भागामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल त्या ठिकाणी गारपीट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.